नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वयोवृद्ध इसमास इन्शुरन्स काढून देतो असं सांगून 6,50,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या पती पत्नी यांना पोलिसांनी पुणे शहरातून ताब्यात घेतलंय. म्हसरूळ पोलीस स्टेशन आणि अँटी चेन स्नॅचिंग पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी वयोवृद्ध इसम काळू सखाराम कडाळे, वयवर्ष 60, याला अनोळखी मुलगी आणि मुलगा यांनी इन्शुरन्सचा चांगला प्लॅन देतो असं सांगून त्यांच्या खाते असलेल्या बँक ऑफ इंडिया त्यांच्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून म्हसरूळ शाखेमध्ये घेऊन जाऊन त्यांच्या खात्यामधून 6.5 लाख रुपये RTGSने वर्ग करून घेतले. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणा येथे गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये वयोवृद्ध यांची फसवणूक झाली असल्यामुळे या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तात्काळ शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण तसेच पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यानुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार त्यांच्यासोबतच्या पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी सदर आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपींचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना अतिशय कौशल्याने तांत्रिक पद्धतीने तपास करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलाय. यावेळी सदर गुन्ह्यामध्ये पुणे येथून आरोपी पती पत्नी रेवती रघु पिल्ले, वयवर्ष 31 आणि चार्ल्स विजू इंदरगी, वयवर्ष 34 यांना पुण्यातील साईकृपा सोसायटी, सोमनाथ नगर, वडगाव शेरी येथून ताब्यात घेऊन त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील फसवणूक झालेल्या रकमेपैकी 5,47,000 रुपये हस्तगत करण्यात आले. दिनांक 24 ऑगस्ट 2024 पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून त्यांनी अशा प्रकारचे अजून काही गुन्हे केले किंवा कसे केले याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि पोलीस हवालदार विशाल पाटील करत आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या पद्मजा बडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस शिपाई शुभांगी आवारे, अँटी चेन स्नॅचिंग पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई अविनाश थेटे, पोलीस शिपाई घनश्याम भोये यांनी पार पडली.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.